एकेकाळी गाजलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे ranjana deshmukh. त्यांचे अनेक सिनेमे, त्यांच्यावर चित्रित झालेली गाणी प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. ranjana म्हटलं की मराठी चित्रपटांचा सुवर्णकाळ आठवतो. त्यांचे झुंज, हळदी कुंकू, बिनकामाचा नवरा, गोंधळात गोंधळ यासारखे अनेक सिनेमे सुपरहिट ठरले. करिअरच्या एका उच्च शिखरावर असताना ranjana यांच्या आयुष्यात एक अशी गोष्ट घडली की त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. 1987 साली बँगलोरला सिनेमाच्या शूटिंगसाठी जाताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि त्यांची एक बाजू पॅरालाइज झाली. त्यानंतर त्या अंथरुणाला खिळल्या. अचानक ही गोष्ट घडल्याने अनेक प्रोजेक्ट्स ranjana यांच्या हातून गेले. या अपघातातून सावरण्यासाठी त्यांना फार काळ गेला. त्यानंतर त्यांनी रंगभूमीवर पुन्हा एकदा पाऊल ठेवलं आणि फक्त एकदाच या नाटकात त्यांनी काम केलं. व्हीलचेअरवर बसून त्यांनी या नाटकात अभिनय केला. सुपरस्टार असलेली अभिनेत्री अपघातात सगळं गमावते असं या नाटकाचं कथानक होतं. या नाटकात काम करत असताना 2000 साली त्यांचं लोअर परेल इथल्या राहत्या घरी निधन झालं. 11 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 40हून अधिक सिनेमांमध्ये काम केलं. ranjana या व्ही शांताराम यांच्या भाची, तर प्रसिद्ध अभिनेत्री वत्सला देशमुख यांची कन्या. बालकलाकार म्हणून अभिनयाला सुरुवात केल्यानंतर अगदी अल्पावधीतच त्यांनी या क्षेत्रात त्यांची ओळख कमावली. ज्येष्ठ अभिनेत्री संध्या या ranjana यांच्या मावशी होत्या. त्यांनीच ranjana यांना चंदनाची चोळी अंग अंग जाळी हा त्यांचा पहिला सिनेमा मिळवून दिला. तर अरे संसार संसार आणि गुपचूप गुपचूप या सिनेमांसाठी त्यांना शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळाला होता. तेव्हाचा एक काळ गाजवणारी एक अशी अभिनेत्री जिने अगदी कमी वयात स्वतःची ओळख निर्माण केली. अशा ranjana यांना Rajshri Marathiचा मानाचा मुजरा.